6 जून 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू काश्मीरमध्ये चिनाब नदीवर बांधलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणामुळे काश्मीर खोऱ्याला अखेर भारताच्या मुख्य रेल्वे जाळ्याशी थेट जोडण्यात आलं आहे. हा पूल केवळ अभियांत्रिकी दृष्टिकोनातून नव्हे, तर राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. चिनाब पुलाची एकूण लांबी 1315 मीटर असून तो समुद्रसपाटीपासून तब्बल 359 मीटर उंचीवर आहे. ही उंची पॅरिसमधील आयफेल टॉवरपेक्षा अधिक आहे. त्यामुळे या पुलाची गणना जगातील सर्वात उंच रेल्वे पुलांमध्ये होते. या प्रकल्पासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि मजबूत स्टील आर्च डिझाईन वापरण्यात आलं असून पूल भूकंप, स्फोटकांचे धक्के आणि कठीण हवामानाला तोंड देऊ शकतं. हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्पाचा एक भाग असून या पुलामुळे काश्मीरमधील श्रीनगर, बारामुल्ला आणि इतर भाग थेट भारताच्या मुख्य रेल्वे जाळ्याशी जोडले जातील. त्यामुळे प्रवासाची वेळ कमी होणार असून पर्यटन, व्यापार, शिक्षण, आरोग्य आणि संरक्षणासंबंधी वाहतूक अधिक प्रभावी आणि सुलभ होईल. स्थानिक नागरिकांसाठी हे एक ऐतिहासिक आणि भावनिक क्षण ठरलेले असून रोजगार आणि आर्थिक विकासाच्या संधी वाढतील अशी आशा व्यक्त केली जाते आहे. पुलाच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे की ही केवळ रेल्वेची जोडणी नाही, तर मनातील अंतर मिटवणारी कृती आहे. हा पूल काश्मीरमधील जनतेला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणारे माध्यम ठरेल. या उद्घाटनाने केंद्र सरकारच्या एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेची प्रत्यक्ष प्रचिती दिली आहे. हा पूल केवळ एक अभियांत्रिकी चमत्कार नाही, तर राष्ट्रीय एकात्मतेचं आणि सामंजस्याचं प्रतीक आहे. जम्मू काश्मीरच्या जनतेसाठी आणि देशाच्या भावी विकास दृष्टीसाठी चिनाब रेल्वे पूल ही एक ऐतिहासिक भेट ठरली आहे.